हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Why. वायचा मराठीत अर्थ का, कशासाठी, कोणत्या कारणास्तव, ज्या कारणास्तव, ज्यामुळे, कारण हेतू, आश्चर्य व्यक्त करण्यासाठी, वा, त्यात काय आहे, कारण किंवा हेतू होत आहे. वायला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Why do you like her so much? दुसरा वाक्य आहे, Why are you jealous of her success? तिसरा वाक्य आहे, Why are you so rude to your mother? चौथा वाक्य आहे, Why don't we go to Mumbai?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.